गौरीपूजन सोहळ्याप्रसंगी केली तिन्ही सुनांची पूजा. सुनांना लक्ष्मी मानून सन्मान करणारा महाराष्ट्रातील पहिला सासरा रामचंद्र येईलवाड. नांदेडच्या कंधार शहरात येईलवाड कुटुंबियांचा पुरोगामी संकल्प. रूढी परंपरा पाळत नात्यातील गोडवा जपण्याची परंपराही पाळल्यास जीवनाचा आनंद वाढत जातो. अशीच परंपरा येथील येईलवाड परिवाराने जोपासली आहे. ज्येष्ठ गौरी पूजन सणाच्या काळात आपल्या सुनांची गौरी पूजन केले जाते. सासू सुनेचे प्रेमळ नाते सलग पाच वर्ष जोपासत एक जनमानसात या परिवाराने ठेवला आहे. शहरातील येईलवाड कुटुंबात सासू सुना या लक्ष्मीच्या पावलाप्रमाणे एकरूप झाल्या आहेत. कंधारमधील येईलवाड परिवाराने तिन्ही सुनांना ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी म्हणून पारंपरिक पद्धतीने बसवत त्यांचे पूजन केले. सलग पाच वर्ष अशा वेगवेगळ्या पद्धतीने उत्सव साजरा करीत त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. तिन्ही सुनांचे उत्साहात चालत्या बोलत्या गौरीची स्थापना करून खरी लक्ष्मी ही सूनच असते असा पुरोगामी संदेश समाजासमोर येईलवाड कुटुंबियांनी दिले आहे. आमचे सासू सासरे हे आई बाबा आहेत. त्यांनी आम्हाला खूप आदर दिला आहे. आम्हीही त्यांचा तितकाच आदर करतो, असे गौरी झालेल्या तिन्ही सुनांनी सांगितले. पाहुयात याबाबत महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे वृत्त.
गौरी पूजन, लक्ष्मी पूजनाचा सोहळा महाराष्ट्रात नव्हे तर आपल्या देशामध्ये घराघरामध्ये हा उत्सव साजरा होत असतो. पण पारंपरिक जो उत्सव आहे ते पत्राच्या लक्ष्म्या, लाकडाच्या लक्ष्म्या, त्याला साड्या गुंडाळून ही आमची खरी लक्ष्मी म्हणण्यामध्ये एकविसव्या शतकात जाणारा भारत देश आणि त्यामधले आमचे सगळे देशबांधव धन्य मानत असतात. ही मनाला खंत वाटत होती. आणि माझ्या कुटुंबात रामचंद्र येईलवाड आमचे पंजोबा, तेव्हापासून घट नाही, सट नाही, लक्ष्मी नाही, गुढी नाही, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, असं हे भक्तिमय असलेलं कुटुंब. आणि त्यामध्ये इतर कुठल्याच छोट्या मोठ्या कार्यक्रम आमच्याकडे नसायचे. आणि शेतकरी चळवळीत गेल्याच्या नंतर लक्ष्मी मुक्ती हा कार्यक्रम शरद जोशींच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गाजला. तो आम्ही संगूच्या वाडीतही घेतला. पण ते आता माझी पत्नी आणि आम्ही चार पाच भाऊ, आमच्या पाच भाव भावंड होते, पण मला तो कार्यक्रम घेता येणार ना माझी लक्ष्मी म्हणून, हो ती वडिलांनी घ्यायला पाहिजे होता. पण ज्या दिवशी आम्हाला सुना घरात यायला सुरू झाल्या, लक्ष्मीच्या पावलानं आमच्या कुटुंबामध्ये सुनांचं आगमन सुरू झालं. एक सून होती तेव्हा आम्ही नाही केलो, जेव्हा जोडी झाली तेव्हापासून आम्ही ही सुरुवात केली.
आणि संदेश देण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे की समाजाला दिशा देण्याचा. आमच्या सोबत असणारे शिकलेले गुरुजी सुद्धा आज परिवर्तन करू शकत नाहीत. इतके मुळ मुळ गाढ रुजलेले आहेत, ते सुद्धा आज लाकडालाच लक्ष्मी मानतात आणि त्यालाच साड्या नेसून हजारो रुपयाचा खर्च करून धन्य मानतात. आमची सगळी धार्मिक ग्रंथ बघा, महिलेला देवी मानते. उद्या दुर्गेचा कार्यक्रम येणार आहे आणि केवढा मोठा उत्सव, करोडो रुपयाचा खर्च. तिकडे मूर्तीला फक्त मानायचं पण जिवंत माणसाला मानायचं नाही. गाईला मानायचं पण बाईला मानायचं नाही. ही इथली संस्कृती आणि प्रेरणा आहे, ते रुढत चाली, आमच्या पुढ्या पुढच्याही पिढीला रुढत चाली. आम्ही मनात संकल्प केला की आपण आशेपर्यंत की हा संदेश समाजाला देण्याचा कार्यक्रम आहे का, म्हणजे वास्तववादी कार्यक्रम आहे. चालती बोलती लक्ष्मी ही आमच्या घरची लक्ष्मी असते आणि खरंच लक्ष्मी असते, त्यामुळे आमचा वंश वाढतो, आम्हाला मुलं बाळ होतात, पुढची पिढी तयार होते, भावी पिढी तयार होते, देश घडवते. आणि ती कोण? आमच्या घरी येणारी सून, आमची पत्नी आमच्या वडिलाची सून, आमची लेक आमच्या इवायाची सून, आमची बहीण त्यांच्या घरची सून. प्रत्येकाच्या हे चार प्रकारचे जे महिलांचे नाते आहेत, सून आहे, बहीण आहे, लेक आहे, पत्नी आहे. या चार नात्यामध्ये एकच नातं असं आहे की ती पत्नी, बाकी तर सगळे रक्ताची नातं असतात. आणि ती आपलं माहेर सोडून आपल्याकडे येते, ती लक्ष्मीच्या पावलानं येते. दोन दिवस जर महिला माहेरला गेली तर घराचं सगळं काय उखंडा झाला होतो, झाडायचं तसंच राहते, भांडे तसेच राहतात, कपडे लोळत राहतात, पार कचरा पडलेला राहतो, घाण. त्या लक्ष्मीचा हात फिरल्याशिवाय स्वच्छता होत नाही, स्वच्छतेशिवाय लक्ष्मी नाही. म्हणून हा आगळा वेगळा कार्यक्रम छोटेखानी अगदी आपला वेळातला वेळ घेऊन आपणही साथ देत आहात. गेली पाच वर्ष झालं तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन येत आहेत. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि
लक्ष्मीचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केलेला आहे. खरंच आमचे बाबा, त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांच्यासारखं मन कधी कुणाचं निर्माण होणार नाही आणि मी पाहिलं पण नाही असं. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी प्रत्येकाने केला पाहिजे.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्वांना मी त्रिवार वंदन करून माझे दोन शब्द सांगण्यात येत आहे की सर्वांना एक त्याप्रमाणे मी आमच्या आई बाबांचे एक कडवं हे केलेलं आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड आई बाबांचं बळ माझ्या पाठीशी आहे. जिथे ह्यांनी राहतात तिथं सर्व काही शक्य आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. जसं आहे ह्यांनी दोघंही जिथं काही शक्य नाही तिथं पण काय म्हणतात की अशक्यही शक्य आहे, अशक्यही शक्य आहे. अशा ग्रेट पर्सन्सना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की ह्यांना अखंड आयुष्य लाभावे अशी इच्छा आहे. आणि समाजांना मी एक सांगू इच्छिते की जे काही आमचे बाबा परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. एवढे दोन शब्द बोलून मी.
गौरी पूजन, लक्ष्मी पूजन, खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे. ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो. धन्यवाद.